पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Maharashtra त आले होते. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी केलेल्या कृतीने उपस्थितांची मनं जिंकले, तर विरोधकांनी मात्र टीकास्त्र डागलंय. Maharashtra त राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण ताजं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Maharashtra त भूमिपूजनासाठी आले. या प्रकरणावरून राज्य आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजकोट किल्ल्यावरील Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने मी शिवरायांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो असे उद्गार काढले. यावेळी PM Modi यांनी शिवभक्तांची सुद्धा माफी मागितली. माझे संस्कार वेगळे आहेत असं म्हणत माफी मागत असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधानांपूर्वी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही माफी मागितली होती. मात्र या प्रकरणावरून मात्र पंतप्रधानांच्या या कृतीमुळे विरोधकांनी टीकास्त्र डागायला सुरुवात केली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्यानंतर विरोधकांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. आता खऱ्या गुन्हेगारांना शिक्षाही करावी अशी मागणी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केली. भाजपला भ्रष्टाचाराचा भस्म्या रोग झाला असल्याचा आरोपही त्यांनी केला. खासदार वर्षा गायकवाड म्हणाल्या की Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा भाजपच्या भ्रष्ट कारभारामुळे कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अखेर माफी मागावी लागली. Maharashtra ची अस्मिता आणि स्वाभिमानासाठी आवाज उठवणाऱ्या तमाम शिवप्रेमींचा आणि मुंबई काँग्रेसचा हा विजय आहे. छत्रपतींचा Maharashtra दिल्लीच्या तख्तासमोर कधी झुकला नाही आणि कधी झुकणारही नाही हे आज पुन्हा अधोरेखित झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली असली तरी ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी वल्गना करणाऱ्या मोदींच्या नाकाखाली झालेल्या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करून चालणार नसल्याचं वर्षा गायकवाड यांनी म्हटलं. तर यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील तोफ डागले आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की पंतप्रधानांनी माफी मागितली असली तरी सशर्त माफी मागितली नाही, त्यांनी मध्येच सावरकरांना आणलं. पंतप्रधान आणि भाजपला महाराजांच्या पुतळ्याचा इव्हेंट करायचा आहे, नुसती माफी मागून चालणार नाही. Maharashtra तील जनतेमध्ये संताप आहे, माफी मागून काही फायदा होणार नाही, जबाबदारी निश्चित केली पाहिजे असं चव्हाण यांनी म्हटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.